गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र नरसोबावाडी येथे श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. पहा Sangli Prahar न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
या ठिकाणी आलेलो आहोत. गुरुपौर्णिमेनिमित्त भारतातील अनेक ठिकाणाहून भाविक इथे भक्तिभावाने येतात आणि श्रींचे दर्शन घ्यायला इथे अतिशय गर्दी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी नदी पात्रात भरपूर पाणी वाहत आहे आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळे श्रींची मूर्ती वरती आणून ठेवली आहे. त्यामुळं या परिसरात अखंड अशी गर्दी आपण पाहत आहोत. या ठिकाणी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे ते देखील विहंगम दृश्य आपण पाहत आहोत.
या ठिकाणी दक्षिणद्वार जे खुले झालेले आहे, तर त्याचा भाविक त्या पाण्यामध्ये आंघोळ करून त्याचा लाभ घेत असताना आपण पाहत आहोत. नदीचे विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्याचबरोबर भाविक अतिशय भक्तिभावाने आणि उत्साहाने या दक्षिणद्वारातील पाण्यामध्ये आंघोळ करताना आपण पाहत आहोत. आपण इथे पाहत आहोत की प्रचंड अशी गर्दी. सकाळी 7 वाजले तर या सुमारास देखील अतिशय उत्साहाने भाविक दर्शन घेताना आपण पाहतोय. नदीचे पाणी जे आहे तर ते पात्रातून बाहेर येऊन श्रींच्या गाभाऱ्यापर्यंत आल्यामुळे मूर्ती वरती आणून ठेवलेली आहे आणि त्याचं दर्शन घ्यायसाठी भाविकांची प्रचंड अशी गर्दी आपण या ठिकाणी पाहत आहोत. कॅमेरामन विनायकसह Sangli Prahar न्यूजसाठी नीता पाटील.